शिवरत्न प्रतिष्ठानतर्फे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना स्वर्गवासी शिवशाहीर दादा नेवे पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. जळगाव शहरातील गंधे सभागृह येथे आज दिनांक 18 एप्रिल रोजी संध्याकाळी 6 वाजता हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराती, जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन, जळगाव पीपल बँकेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, रेड स्वस्तिकचे अध्यक्ष अशोक शिंदे, ज्येष्ठ रंगकर्मी शंभू पाटील, विश्वासराव पाटील, श्री शिवरत्न प्रतिष्ठानचे अध्यक्ष जयवर्धन नेवे आदींची यावेळी उपस्थिती होती. सामाजिक राजकीय परिस्थितीत नीरचीर विवेक बुद्धीने इतिहास मांडणाऱ्यांची गरज आहे, पण आम्हाला संत महापुरुषांकडे बघायचे असेल तर जातीचा, धर्माचा व पक्षाचा राजकीय विचारांचा चष्मा लावावा लागत आहे. हे आपले दुर्दैव असल्याचं मत खासदार अमोल कोल्हे यांनी व्यक्त केले आहे.
छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अभिनयातून शिवाजी महाराजांचं कार्य आणि संभाजी महाराजांचं कार्य हे प्रत्येक घराघरात नव्हे तर प्रत्येक मनामनात ज्यांनी पोहोचवलं असं व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये आहे आणि आम्हाला आनंद होतोय. हा पुरस्कार माझ्या वडिलांच्या नावाचा आपण आज त्यांना देणार आहोत. सर, जुन्या काळी म्हणजे अरुणभाई किंवा अशोक भाऊ किंवा यांच्या काळामध्ये चंद्रकांतजी मांढरे आणि सूर्यकांतजी मांढरे हे ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करायचे तर ते दोघे बंधू, सॉरी मी त्यांना ते म्हणतोय, ते दोघे बंधू ज्या वेळेला ती भूमिका करायची की ते असं वाटायचं की हे फक्त महाराजांचंच कार्य करण्याकरता यांनी जन्म घेतला आहे. आणि आजची माझी किंवा माझ्यानंतरची पिढी ज्यांना आम्ही बघतोय ते म्हणजे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे की यांनी सुद्धा जन्म घेतला तर फक्त याच भूमिकेसाठी की यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आणि संभाजी महाराजांचं कार्य हे आपण घराघरात पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं आणि आपल्या मनामनात संस्कारांचं आणि त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं रुजवण्याचं काम ज्यांनी केलंय ते म्हणजे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे. मी आपलं स्वागत करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. पुढील काका शंभू काका पाटील यांना माईक सुपूर्द करतो.
खुलास होतं, छान मनमोकळे होते आणि ते ज्या पद्धतीने वागले जगले ते इतकं छान आहे की आता आपण सगळ्यांनी दादांची स्मृती जपण्यासाठी जे काम सुरू केलंय त्याच्यात शक्ती खर्च करू. आता यापुढे दादांचं नाव घेऊन रडायचं नाही, आपल्याला सगळ्यांना हसायचं आहे, आनंद करायचा आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. यानंतर ज्या मुख्य कार्यक्रमासाठी आपण इथे जमलेलो आहोत तो म्हणजे दादा नेवेंच्या नावाचा जो पुरस्कार आहे तो पुरस्कार आपण अशा व्यक्तीला देतो आहोत. खरं म्हणजे आपल्याकडे आपण भारतीय समाज किंवा महाराष्ट्राचा समाज इतिहासाकडे बघण्याची आपली दृष्टी तटस्थ नाही आणि त्याच्यामुळे आपल्या इतिहासात इतके गोंधळ आहे, इतके गोंधळ आहेत, कारण आपण जाती निहाय दृष्टीने सतत इतिहासाकडे पाहिल्यामुळे आज इतके वाद प्रवाद आहे. ज्या संभाजी राजांचं नाव आज आपण अभिमानाने घेतो, त्या संभाजी राजांना बदनाम करणारी असंख्य पुस्तकं जुन्या काळात लिहिली गेलेली आहेत. तो सगळा भ्रम, मग वासी बेंद्रे आले, जयसिंगराव पवार आले आणि या लोकांनी जो दैदिप्यमान इतिहास होता संभाजी राजांचा तो समोर आणला. तो सगळा इतिहास कुठलाही विरोध, कुठलीही गोष्ट न जुमानता ज्या पद्धतीने डॉक्टर अमोल कोल्हे घेऊन आले आहेत, या एका कामासाठी तुम्हाला इतका सॅल्यूट आहे आणि इतकं प्रेम आहे तुमच्यावर लोकांचं. आमचा अतुल आर्किटेक्ट आहे, त्याच्या लहान मुलगी त्याची, आणि ती साधारणतः 4 वर्षाची मुलगी, 5 वर्षाची मुलगी, ज्या दिवशी संभाजीराजांची हत्या होताना टीव्हीवर दाखवली, ती मुलगी 3 तास सतत रडत होती. 3 तास. इतकी अटॅचमेंट या कॅरेक्टरशी आहे. तुम्ही आम्हाला खासदार, तुम्ही आम्हाला डॉक्टर अमोल कोल्हे दिसतच नाही. संभाजी राजे कसे असतील याचं प्रतीक तुम्ही आहात. आणि आज तुम्हाला हा पुरस्कार, मानपत्र, सन्मान चिन्ह आणि 1 लाख रुपये धनादेशाद्वारे असं या पुरस्काराचं रूप आहे. त्याचं मानपत्र वाचण्यासाठी मी अभिनेते हर्षल पाटील यांना इथं आमंत्रित करतो की त्यांनी मानपत्राचं वाचन करावं.
राजमान्य राजश्री खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, ज्यांचा श्वास आणि ध्यास छत्रपती शिवाजी महाराज आहे, असे डॉक्टर अमोल कोल्हे. नव्या पिढीला शिवरायांचा इतिहास समजावा यासाठी आपण आपल्या आयुष्यातील महत्वाचा काळ सिनेमा आणि महानाट्याच्या माध्यमातून उभा केला आहे. शिवाजी महाराजांचा पराक्रम, छत्रपती संभाजीराजांचा दैदिप्यमान इतिहास सामान्यातल्या सामान्य माणसाच्या, तरुणांच्या काळजापर्यंत आपण पोहोचवला. राजा शिवछत्रपती आणि संभाजी या मालिकांनी आपण घराघरात पोहोचला आणि आता मराठी माणसाच्या मनावर आपण अधिराज्य करत आहात. अमोलजी, आपलं आणि शिवशाहीर दादा नेवे यांचं नातं हे शिवप्रेमातूनच निर्माण झालेलं आम्ही पाहिलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर शिवशाहीर दादा नेवे यांनी आयुष्यभर कार्य केलंय.
दादा नेवे म्हणजे महाराजांचा इतिहास सांगणारा, गाणारा, शिवप्रेमातून कथा सांगणारा शाहीर होय. आपल्या कार्यावर दादांचं मनापासून प्रेम होतं. म्हणूनच शिवरत्न प्रतिष्ठानच्या वतीने दादांच्या नावाचा पहिला स्वर्गीय शिवशाहीर दादा नेवे पुरस्कार आपल्याला प्रदान करताना आम्हाला मनस्वी आनंद होतोय. हा सन्मान छत्रपती शिवरायांच्या आणि छत्रपती शंभूराजांच्या विचारांचा जागर करणाऱ्या, महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या गडकिल्ल्यांचे रक्षण करणाऱ्या आणि मराठी मुलखात शिवप्रेमींसाठी काम करणाऱ्या आपल्यासारख्या सेवाभावी व्यक्तीला प्रदान करताना मनस्वी आनंद होतोय. अमोलजी, शिवशाहीर दादा नेवेंचं स्वप्न आपण पूर्ण करीत आहात, याचा शिवरत्न प्रतिष्ठानला अभिमान वाटतो. आपल्या कार्याला आमचा सलाम. आई भवानी आपल्याला उदंड आयुष्य देवो, छत्रपतींच्या तलवारीचं तेज आपल्या वाणीला लाभो आणि छत्रपती संभाजीराजेंची ऊर्जा आपल्या बाहूत येवो अशी प्रार्थना करतो आणि पुढील वाटचालीसाठी आमच्या शुभेच्छा. शिवरत्न प्रतिष्ठान, जळगाव.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. छत्रपती संभाजी राजांचा.
आयोजित माझे मार्गदर्शक, ज्यांनी पाठीवर हात ठेवला तर 100 हत्तीचं बळ यायचं, अशा स्वर्गीय शिवशाहीर दादा नेवे पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित असणारे आदरणीय अरुणभाई गुजराती असतील, वहिनी साहेब असतील, अशोकराव असतील, शंभूजी असतील आणि खरोखर म्हणजे आज जयवर्धनजी, तुमचा संयम जेव्हा मी पाहिला ना, मला खरोखर दादांची आठवण आली. मला आठवतं जेव्हा शंभूराजे नाटकाचा प्रयोग बालगंधर्व रंगमंदिरात आत्ताच अशोकरावांनी ज्याची आठवण करून दिली होती. म्हणजे मी गाडीत येताना माझ्या सहकाऱ्यांना 4 वेळा विचारलं अरे आपण एवढे कार्यक्रम करतो भाई, पण एवढे कार्यक्रम करताना इतक्या शांतपणे जेव्हा मी सांगितलं की मी दुपारी आत्ता नाशिकातून निघालोय, सकाळी मुंबईतून निघालो, दुपारी नाशिकमधून निघालो, महानाट्याचे प्रयोग नाशिकमध्ये 30 एप्रिलपासून आहे आणि त्याची पूर्वतयारी सुरू आहे, त्यामुळे नाशिकमध्ये थोडा विलंब झाला, पण निघाल्यानंतर कधी पोचणार आणि कुठपर्यंत आला, इतके फोन सर्वसाधारण आयोजक करतात. जयवर्धनजी, मला तुमचा संयम इतका आवडला आणि इतक्या शांतपणे जेव्हा तुम्ही या गोष्टी खरोखर when you take things in your stride so easily, तेव्हा मला वाटलं की हा नक्कीच दादांचा जो संस्कार आहे हा तुमच्यामध्ये इतका व्यवस्थित मुरला आहे की अगदी अवघड गोष्टींना सुद्धा खूप सहजपणे तुम्ही त्या आवाक्यात घेणार. खूप खरं आणि प्रामाणिकपणे सांगायचं तर त्या दिवशी तुम्ही जो फोन केला, या फोनमधलं मी ऐकलेला हिशोब फक्त एवढा होता, मी ऐकलेला विषय फक्त एवढा होता की दादांच्या नावानं प्रथम पुण्यस्मरणाच्या औचित्य साधून पुरस्कार दिला जाणार आहे आणि मला त्या पुरस्कार सोहळ्याला यायचंय. मला काल खरं तर कळलं की हा पुरस्कार मला देण्यात येणार आहे. मला खरोखर याची कल्पना नव्हती. मला वाटलं हा एक ऋणानुबंध आहे, ही एक बांधिलकी आहे. आणि मगाशी जे अशोकराव म्हणाले ना की ऐकलेली वाचलेली माणसे गेली कुठे आज, खरं तर सामाजिक राजकीय परिस्थितीमध्ये अशा माणसांची खरोखर गरज आहे की जी माणसं नीरक्षीर विवेक बुद्धीनं इतिहासाकडे बघू शकतात. दुर्दैव आहे आमचं, आम्हाला इतिहासाकडे बघायचं असेल, आम्हाला संतांकडे बघायचं असेल, आम्हाला महापुरुषांकडे बघायचं असेल तरी आम्हाला आमच्या जातीचा, धर्माचा, पक्षाचा, राजकीय विचाराचा चष्मा लावावा लागतो आणि त्यानंतर आम्हाला त्या बघावं लागतं. हे दुर्दैव आहे. म्हणजे प्रत्येक महापुरुषाचा, प्रत्येक संताचा, अगदी इतिहासातल्या ऐतिहासिक पुरुषाचा इतिहास सुद्धा आम्ही आमच्या सोयीने जोपर्यंत मांडत नाही तोपर्यंत कदाचित आमच्या काळजाला दिलासा मिळत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना विशेषतः दादांसारख्या नीरक्षीर विवेक बुद्धीनं इतिहास मांडणाऱ्या इतिहासाच्या आरशाची जी कमतरता आहे, जी उणीव आहे, ही आणखी प्रकर्षाने जाणवते. स्वराज्य रक्षक संभाजी मालिका करत असताना अनेक मोठ्या मोठ्या हस्तींचे मातीचे पाय सुद्धा पाहिले. म्हणजे अनेक मोठ्या मोठ्या हस्तीचे मातीचे पाय सुद्धा पाहिले. हे सुद्धा पाहिलंय की साधं मालिका बघा असं सांगण्याचा बाईट देण्यासाठी सुद्धा काकू करणारी माणसं सुद्धा पाहिली. आणि मग तिथे दादांसारखा माणूस वेगळा का उभा राहतो? मला अजूनही आठवतं जळगावातला तो शंभूराजे नाटकाचा प्रयोग. म्हणे वडीलकीच्या मायेनं पाठीवर हात ठेवून, खांद्यावर हात ठेवून माझ्याबरोबर चालले होते आणि मला म्हटले, बाळा हे असं ओपनमध्ये जर तुम्ही इतक्या निर्धास्तपणे जर छत्रपती संभाजी महाराज साकार करता, भीती वाटते आम्हाला, भीती वाटते, तुमची काळजी वाटते. आणि ही जी आपुलकी, ही जी माया आहे, मला वाटतं या मायेचं मी कायम जेव्हा जेव्हा जळगावात येईल तेव्हा तेव्हा या मायेची आठवण येईल, या आपुलकीची आठवण येईल. आणि मग महाराजांचं एक कायम तत्व आहे जे मी पाळतो, ते तत्व असं आहे की आसक्ती आणि विरक्तीचा संयम आहे, हा संगम असावा लागतो. म्हणजे मगाशी शंभूदादा आपण म्हणालात की तुमच्यासाठी खासदार हा नसतो, हे 100% खरं आहे. आणि त्यामुळे खासदार म्हणून जेव्हा दिल्लीला जातो तेव्हा संसदेला जात असताना अरुणभाईंना माहिती आहे की 36 विमानाचे बिझनेस क्लासची तिकीटं ही तुम्हाला एंटायटल्ड असतात. आणि मी प्रामाणिकपणे असं सांगतो की त्या गोष्टीवर माझा अधिकार नाही, मी त्याचा वापर करत नाही. कारण पद असताना त्याचा माज नको आणि पद गेल्यावर त्याची लाज नको, याला आसक्ती आणि विरक्तीचा समन्वय जेव्हा आपण म्हणतो, तर त्याच पद्धतीने जर मला इथे येत असताना मी केवळ दादांच्या प्रेमापोटी आलोय, मला पुरस्काराविषयी ठाऊक नाही, मला पुरस्काराच्या रकमेविषयी ठाऊक नाही, आणि म्हणून मी आपला नेवे कुटुंबियांच्या परवानगीनं या पुरस्काराची संपूर्ण रक्कम ही जगदंब प्रतिष्ठानला सुपूर्त करतो. आणि जेवढी आपण पुरस्काराची रक्कम ही मला दिली त्याच रकमेमध्ये माझ्याकडून वैयक्तिक तेवढीच भर घालून शिवकार्यासाठी जो कोणी काम करत राहील तो शिवकार्यासाठी जो कोणी काम करत राहील त्याला जगदंब प्रतिष्ठानच्या माध्यमातून दादांच्याच नावेनं हा पुरस्कार देण्याची मी आपल्याकडे परवानगी मागतो. तर मला वाटतं की देणाऱ्यानं देत जावे, घेणाऱ्यानं घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, हा प्रयत्न आहे. कारण जे पुरेसं आहे तो दादांचा आशीर्वाद पुरेसा आहे, त्यांनी पाठीवर ठेवलेला आपुलकीचा हात पुरेसा आहे. इथे येताना जर मला पुरस्काराची रक्कम ठाऊक नव्हती तर त्या पुरस्काराच्या रकमेचा मला मोह असणं हे महाराजांच्या संस्कारात बसणारं नाही. आणि त्यामुळे जर आपली परवानगी असेल तर त्यानुसार मी तेवढीच रक्कम माझी वैयक्तिक भर घालू. जगदंब प्रतिष्ठानच्या माध्यमातून जी संस्था स्वयंसेवी संस्था आपली काम करते त्यातून शिवकार्यासाठी काम करणाऱ्या व्यक्तींसाठी दादांच्या नावाने हा पुरस्कार यापुढेही दिला जाईल असं मी आपल्या परवानगीने जाहीर करतो. आणि नंतर पुन्हा खरं तर शिवपुत्र संभाजी महानाट्याचा प्रयोग आता पुन्हा सुरू होतात. गेले एक वर्ष राजकारणाची धावपळ होती, पण वारंवार ही गरज आहे, हा इतिहास मांडण्याची गरज आहे, हा इतिहास निरक्षीर विवेक बुद्धीनं सांगण्याची गरज आहे. आणि आपला इतिहास ही तत्व असतील, मूल्य असतील, या निष्ठा असतील, या मातीत जोपासण्यासाठी, माता माती आणि मातृभूमीसाठी जर काहीतरी सर्वोच्च करण्याची प्रेरणा असेल तर ती प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आहेत. आता नाशकात प्रयोग आहेत 30 एप्रिल पासून, त्यानंतर शहापूरमध्ये प्रयोग आहेत, पण या सीझनमध्ये नक्कीच अशोकराव पुन्हा जळगावमध्ये महानाट्याचे प्रयोग करण्यासाठी तुम्हाला लवकरच साद घालेल. हाही या निमित्तानं तुम्हा सर्व जळगावकरांना शब्द देतो आणि नेवे कुटुंबियांचं मी मनापासून ऋण व्यक्त करतो. जेव्हा अशी कुठली तरी जबाबदारी तुम्ही खांद्यावर ठेवता, मला वाटतं हा पुरस्कार नाही, ही जबाबदारी आहे. ही जबाबदारी आहे शिवचरित्र आणखी नेटानं, शंभूचरित्र आणखी प्रामाणिकपणानं, नीरशीर विवेक बुद्धीनं पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची एक जबाबदारी. ही अशी आभाळा एवढी माणसं ही जी मागे सोडून गेली, ही जबाबदारी खांद्यावर आहे याची तुम्ही मला जाणीव करून दिली, याबद्दल जयवर्धनजी तुमचं, नेवे कुटुंबियांचं, जळगावकरांचं मनापासून ऋण व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.
बोलताना शंभू पाटील साहेब असं आपण बोललात की त्यांना PhD मिळाली नाही, ते PhDचे गाईड होते, इतकं ज्ञान त्यांचं छत्रपती शिवाजी महाराजांवर होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर PhD करायचे असेल तर प्रत्येक एकेका विषयावर PhD करावी लागेल. असं हे व्यक्तिमत्व आपल्याला समजून सांगणारे दादा नेवे, एक विलोभनीय असं व्यक्तिमत्व, एक शालीन असं व्यक्तिमत्व, एक शानदार असं व्यक्तिमत्व, एक मानवतेने ओथंबलेलं असं व्यक्तिमत्व, परोपकारी असं हे व्यक्तिमत्व. आणि या व्यक्तिमत्वाच्या नावाने आपल्याला पुरस्कार मिळतोय. आपण 100% पात्र आहात ते पुरस्कार मिळवण्यासाठी. आपली क्षमता, आपली विद्वत्ता, आपली पात्रता. पण राजकारणात कसं असतं, कधी इकडे कधी तिकडे, काय मिळतं मिळत नाही, कसं काय आहे. आज चेहऱ्यावर जरा जास्त तेज मला दिसतंय.
अरे आप आने से तो ये महफिल को चार चांद लग गए. ये चांद तो चमक या ना चमक मुझे कोई गम नहीं, अमोल जी के चेहरे की तेज कोई चांद से कम नहीं. अशा पद्धतीचं दिलं आपल्या बरोबर तुमच्यासाठी देखील तोच शेर आहे भालचंद्रजी. तसं हे व्यक्तिमत्व आज या ठिकाणी आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात काय आपण सांगणार? श्रीमंत योगी म्हणून हिंदुस्थानाच्या ज्ञात इतिहासामध्ये फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा नाव. यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, गुणवंत, नीतिवंत जाणता राजा. आणि नीतिवंत शब्द बघा तुम्ही, मी त्या सर्वच त्यांचे हे म्हणणार नाही, आचारशील, विचारशील, दानशील, धर्मशील वगैरे, पण नीतिमत्ता पाळणारा श्रीमंत योगी, हा न्याय देणारा सर्वांना, मग धार्मिक विषय असेल, सामाजिक विषय असेल, शैक्षणिक विषय असेल, या सर्व बाबतीत ज्याला एक 15-20 दिवसापूर्वी एक फार चांगला लेख आलेला होता की सकल जनवाद छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला. तर असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात आपल्याला दादा नेवेंनी जो काही सबंध आयुष्य त्यांनी समर्पित केलं. वस्तू उपरवी उपरे तरी जाते जीवित राखे तृणालाही. वरून पाऊस येतो, वृक्षांना पाणी देतो, पिकांना पाणी देतो, गवताला पाणी देतो आणि नंतर जमिनीमध्ये जिरून जातो. कुठे अहंकार, कुठे ज्ञान. जीवन त्यांना कळले हो, मी पण त्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो. हा त्यांच्यात अहंकार नव्हता, हा त्यांच्या जीवनाचा अलंकार आहे. असे दादा आपल्यातनं गेलेले. दादांच्या संदर्भात काय मी सांगणार, आमची त्यांच्याशी अनेक वर्षाचा संबंध, सर्व क्षेत्रात पुढे, बँकाच्या क्षेत्रात पुढे, व्यापारामध्ये पुढे, आपल्या सहकार क्षेत्रात पुढे. बाबासाहेबांनंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाच्या संदर्भातला जो काही अभ्यास दादा नेवेंनी केला, हा अभ्यास अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने त्यांचा एक प्रेझेंटेशन हा शब्द वापरता, काय तुमचं त्यावेळेचं संबंध हे, तुम्ही त्या वेशात इथं आला असता तर मला अजून जास्त आनंद झाला असता. सबंध जळगावात आम्ही तुमची मिरवणूक काढली असती की बघा आमच्या संभाजी राजांना त्यांच्या भूमिकेला न्याय देणारा असं व्यक्तिमत्व आज जळगाव शहरात आलेलं आहे.
तर एक अत्यंत चांगला असा हा कार्यक्रम, ऊर्जा देणारा कार्यक्रम, वात्सल्य निर्माण करणारा काही वेळा करुणा निर्माण करणारा हा कार्यक्रम. आणि याचं जयवर्धन तुम्ही जे आयोजन केलं आहे, काय नाटकाचं आयोजन, एका नाटकाच्या उद्घाटनाला आणि संपूर्ण नाटक पाहण्यासाठी आपण माननीय कोल्हे साहेबांना, खासदार साहेबांना आमंत्रण देऊया. काय स्टेज असतं, भव्य स्टेज, घोडे असतात, सर्व असतात, उंट असतात, काय नसतात तेही काही नाही म्हणाला. आणि हजारो लोक त्या ठिकाणी येतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आत्मीयतेचा विचार आहे, हा विचार जयवर्धनच्या माध्यमातून. जयवर्धन, तुमचं अभिनंदन असं की दादा नेवेला अभिप्रेत असणारं कार्य आज तुमच्या माध्यमातून होत आहे, त्याबद्दल आम्हाला अतीव आनंद होतो. आता तालुक्यावर ते जाणार आहे, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाणार. बरं, इथं काही अनुदान नाही, शासकीय अनुदान काही नाही, ते महाराष्ट्र शासनाने दिले नाही किंवा केंद्र शासनाने दिले नाही, पण एक जी एक दृढ लागते ती तुमच्यामध्ये आहे. तुम्ही दादा नेवे तुम्हाला फार मान देत होते, तुम्ही वयाने लहान असताना देखील. त्याचं कारणच की सन्मान मिलेंगे तो अपमान मिलेंगे ही. हर प्रात संध्या को न्योत बुलाता है, लेकिन जो काली रात का जहर पी लेता है वो शिवशंभू कहलाता है. अरे उभा राहावं लागतं, प्रतिकूल परिस्थितीत देखील उभं राहावं लागतं, सांगावं लागतं, चांगल्या पद्धतीने लोकांचं प्रबोधन करावं लागतं. दादांनी प्रबोधनच केलं लोकांचं, आणि प्रबोधनाच्या माध्यमातनं हे जे नाटक आपण नेत आहे त्याच्यात केवळ मनोरंजन नाही किंवा शिक्षण नाही, प्रबोधन आहे. हे प्रबोधनाचं कार्य आपल्या माध्यमातनं परत पुनश्च पुढं जावं अशा प्रकारची आपल्याला प्रार्थना करून, आणि तुम्ही इतक्या थोड्या वेळेसाठी आमच्याकडे येऊ नका, आम्हालाही थोडा वेळ द्या, आम्ही दुसरं काय मागतो तुमच्यासाठी. खासदार साहेब, तुमच्या त्या पार्लमेंटमधलंही मी पाहिलं, म्हणजे तिथेही तुम्ही फार जोरानं बोलता. अपोजिशनमध्ये असल्या तर जोरानंच बोलावं लागतं. तिथं काय, मी देखील 9 वर्ष अपोजिशनमध्ये काढलेली. अरे विरोधी पक्षात देखील काम करायला एक संधी मिळणं हे देखील एक भाग्य असतं. आपण फार चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मांडू शकतो. आम्हाला विनंती आहे, आमची विनंती आहे, जळगाव जिल्ह्याचे प्रश्न तुमच्या माध्यमातनं सोडवण्यासंदर्भात आम्ही सर्वांच्या समक्ष तुम्हाला विनंती करीत आहोत. प्रश्न कधी सुटतच नाहीत सर. मी एका कार्यक्रमाला इंदूरला गेलो होतो, त्यावेळी जमाव त्या ठिकाणी जमला, तर थोडक्यात आटोपतो. तर ते नानाभाई त्यावेळी पदावर होते जरा, ये क्या है? बोले बहुत प्रश्न है. भाई क्या प्रश्न है? बोले बहुत सवाल है. अरे भाई क्या सवाल है? बहुत मुसीबत है. अरे मुसीबत क्या है? बोले मुश्किल है. क्या मुश्किल है? मुश्किल कहने में भी मुश्किल है, ये मेरी मुश्किल है. मैं हर मुश्किल की आशा करता हूं मैं मुश्किल से, लेकिन मुश्किल भी ये है तो मुश्किल भी नहीं पेश कर पाता हूं बड़ी मुश्किल से. जो प्रश्न मांडत नाही त्याचे प्रश्न आपल्याला सोडवायचे. ज्याला काही कळत नाही प्रश्न काय, त्याला प्रश्न देखील समजून सांगायचे. ज्या पद्धतीने तुम्ही पार्लमेंटमध्ये काम करता त्याबद्दल आम्हाला अभिमानही वाटतो, आनंदही वाटतो, थोडा गर्वही वाटतो. असं भाऊ तुम्ही घड्याळ पाहू नका, मी संपवतो इथे, आमची घड्याळ गेली हे यांना विचारा तुम्ही. हे राजकीय व्यासपीठ नाही, हे धार्मिक आध्यात्मिक अशा पद्धतीचं हे व्यासपीठ आहे. दादांचा विचार पुढे नेण्याची जबाबदारी केवळ या संस्थेची किंवा जयवर्धनची नाही, आपल्या सर्वांची आहे.